मतदान बूथवर आमचा हक्क आम्ही बजावत आहोत. सगळ्यांनी आपला हक्क बजवून बजावलेला आहे.
सहाय्यक उप उपनिरीक्षक बी आर कचरे, मुंबई पोलीसला आहे आणि मी मतदान करण्यासाठी आलेलो. हा मतदानाचा अधिकार हा सर्वांना दिलेला आहे. मी मतदान केलेलं आहे, तुम्ही पण मतदान करावं आणि कोणत्याही पक्षाला निवडून द्या तसं काही नाही, पण तो आपला जो हक्क आहे तो आपण सिद्ध केला पाहिजे, लोकांना करून दाखवला पाहिजे. तो अधिकार आहे तो आपल्याला मिळालाच पाहिजे. म्हणून तुम्हीही, मी मतदान केलं, तुम्हीही मतदान करा.
वाघोदाकरांना विनंती करतो की जास्तीत जास्त बाहेर निघून मतदान करा. मतदानचा हक्क आपला आहे, ते मतदान पूर्ण टाका.
बजवा.
तरी आपल्या आज मतदान लोकसभेचं मतदानाचं तेरा तारीख आहे, तरी प्रत्येकाने मतदान करावं, हा आपला राष्ट्रीय हक्क आहे. अशा योग्य अशा माणसाला आपण निवडून द्यावे हीच विनंती.
मी किरण कोयकर सर्वांना आग्रहाची विनंती करतो की मी मतदान.